नमस्कार, Parbhani News आपलं स्वागत करतो. मी दिलीप बनकर. पाहूया आजच्या ठळक घडामोडी. उमेद महाराष्ट्र राज्य महिला व कर्मचारी संघटना परभणी जिल्ह्याच्या वतीने आज धरणे आंदोलने करण्यात आले. या आंदोलनाच्या माध्यमातून शासनाच्या ग्रामविकास व पंचायत राज्य मंत्रालय अंतर्गत उमेद महाराष्ट्र राज्य ग्रामीण जीवन उमेद ज्यो ज्योती अभियान स्वतंत्र कायमस्वरूपी विभाग म्हणून आस्थापित मान्यता द्यावी, तसेच सर्व कंत्राटी अधिकारी कर्मचारी यांना शासनाच्या समकक्ष पदावर कायमस्वरूपी सेवेत समाविष्ट करून घेण्याच्या मागणीसाठी हे धरणे आंदोलन करण्यात आले. यावेळी उमेद महाराष्ट्र राज्य संघटनेचे सर्व महिला व पुरुष अधिकारी कर्मचारी हे मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. Parbhani Newsच्या वतीने घेतलेला हा वृत्तांत.
हां, सर्वांना माझा नमस्कार. मी उमेद अभियानामध्ये प्रभाग समन्वय म्हणून कार्यरत आहे, तालुका पूर्णा, जिल्हा परभणी. उमेद अभियान आमचं शाश्वत उपजीविकेसाठी काम करतं. आज जवळपास उमेद अभियान नऊ ते दहा वर्षापासून या ठिकाणी चालत आहे. तर उमेद अभियानातील सर्व कर्मचारी आम्ही महाराष्ट्रातले कालपासून उपोषणाला बसलेलो आहोत. तर आमची प्रमुख मागणी आहे, या अगोदर आम्ही मुंबईला दोन तीन वेळेस निवेदनं दिलेली आहेत. त्यावेळेस आम्हाला आश्वासनं देण्यात आलेली आहे की आपला काहीतरी सकारात्मक चांगला विचार करण्यात येईल. तर प्रमुख मागणी आमची हीच आहे की आमच्या उमेद अभियानाला स्वतंत्र विभाग म्हणून एक स्थान देण्यात यावं आणि उमेद अभियानाचे जे कर्मचारी आहेत आणि जे केडर आहे त्यांना एक या अभियानामध्ये एक अभियानामध्ये अठ्ठावन्न वर्षापर्यंतची जॉब जॉबची सेक्युरिटी देण्यात यावी आणि उमेद अभियानामध्ये आमच्या विभागाला एक स्वतंत्र दर्जा देण्यात येऊ. आमच्या शाश्वत उपजीविकेसाठी काम करणाऱ्याला वाऱ्यावर न सोडता आमच्या उमेद अभियानाच्या सर्व कर्मचाऱ्याचा लवकरात लवकर विचार करून आम्हाला न्याय देण्यात यावा अशी आमची प्रमुख मागणी आहे.
नमस्कार, मी I C R P Manisha Vishwanath Todkar, राहणार आडगाव बाजार, तालुका जिंतूर, जिल्हा परभणी.
उमेद महाराष्ट्र राज्य ग्रामीण जीवनोन्नती अभियानांतर्गत गेले पाच ते सहा वर्षापासून आम्ही हे उमेद अभियाना अंतर्गत का I C R P म्हणून काम करत आहोत. केवळ अशा तटपुंज्या मानधनावर आमचं काम सुरू आहे. शासनाला आमची एकच विनंती आहे की जे तुम्ही आम्हाला हे काम दिलेलं आहे, जे आम्ही ग्रामीण ग्रामीण भागात जे महिलांच्या चु चुली चूल ते मुलापर्यंत जे आम्ही त्यांचं सांभाळ करून जे आम्ही त्यांचं काम पाहत आहोत, त्या दृष्टीने आम्हाला जे काम मिळालेलं आहे ती ते आमचं कायमस्वरूपी व्हावं. आम्हाला जा आमचा विभाग स्वतंत्र करण्यात यायला पाहिजे होता, व्हायला पाहिजे. दोन हजार सव्वीस पर्यंत शासनानं जे दिलेलं आहे तसं न करता अंगणवाडी अंगणवाडी ताई, आशा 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 सेविका यांचं जसं स्वतंत्र विभाग आहे तसं आमचा पण विभाग स्वतंत्र असायला पाहिजे. एवढंच आमची मागणी.
आज महाराष्ट्र राज्य ग्रामीण जीवनोन्नती अभियानांतर्गत संपूर्ण महाराष्ट्रामध्ये आम्ही आमरण उपोषण या ठिकाणी करत आहोत. तर आज परभणी जिल्ह्यामध्ये आम्ही परभणी जिल्ह्यातील सर्व कर्मचारी आणि महिला भगिनी या ठिकाणी उपोषणाला बसलो आहोत. आमच्या महत्त्वाच्या मागण्या अशा आहेत की जे ग्रामविकास विभागाअंतर्गत हे आमचं उमेद अभियान चालू आहे, महिला सक्षम सक्षमीकरण करण्याचं काम या अभियानामार्फत आम्ही करतो आहोत. तर या ठिकाणी आमच्या या या अभियानामध्ये मागील अकरा वर्षापासून कर्मचारी कंत्राटी कर्मचारी म्हणून राबत आहेत, पण यांना जो मोबदला पाहिजे तो मोबदला मिळत नाहीये. म्हणून आमचा जो ग्रामीण भागातील महिलांचा आम्ही शाश्वत उद्योजकसाठी विकास करत आहोत, तर या सर्व महिलांचा आणि या सर्व तीन हजार महाराष्ट्रातील तीन हजार कर्मचाऱ्यांचा हा ग्राम विकास विभागाअंतर्गत एक स्वातंत्र्य विभाग, जशा की अंगणवाडी ताई आहेत, आशा वर्कर आहेत, यांच्या पद्धतीने जसा विभाग तयार केलेला आहे तशाच पद्धतीने हा ग्राम विकास विभागांतर्गत उमेद अभियानाचा सुद्धा एक स्पेशल विभाग करण्यात यावा अशी मान्यता आम्हाला संपूर्ण मिळावी या संदर्भामध्ये आम्ही या ठिकाणी सर्वजण उपोषण करत आहोत. तरी शासनाला अशी विनंती आहे की त्यांनी आमचं जे काही मागण्या आहेत त्या संपूर्ण मागण्या लवकरात लवकर मंजूर कराव्यात आणि आम्हाला सर्वांना सहकार्य करावे. धन्यवाद.
आणि याचबरोबर हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया पुढील बातमीपत्रात. शहरातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी पाहत रहा Parbhani News.